हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या ह्या एक्सरसाइज आहेत ना, पूर्ण ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट कमी करणारे आहेत. तुमचा पोटाचा घेर खूप जास्त आहे ना, तर नक्कीच तुमचा आजच्या ह्या एक्सरसाइज करून कमी होणार आहे. साईडचा फॅट असो किंवा हाताचे दंड किंवा मांड्या, ब्रेस्ट साईज, ओव्हरऑल पूर्ण बॉडी. आणि करायला इतक्या सोप्या आहेत ना, खूप जास्त. या एक्सरसाइज तुम्ही डेली यूट्यूबला बघत असाल किंवा तुम्हाला येतही असतील, तर मी आजच्या ह्या एक्सरसाइजमधून ना तुम्हाला व्हेरिएशन सांगणार आहे. म्हणजेच ही एक्सरसाइज झाली की तुम्ही नेक्स्ट कोणती करू शकता, म्हणजे तुमच्या बॉडीवरती चांगला फायदा भेटेल. तर अशा स्टेप वाईज स्टेप आजच्या ह्या एक्सरसाइज आहेत. तर व्हिडिओ कामाचा आहे तुमच्या, कारण की तुम्हाला एक्सरसाइज माहिती आहेत पण कशा करायच्या हे माहिती नाही. तर तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करते. आणि तसेच जसे तुम्ही डेली फॉलो केल्या ना, तर डेफिनेटली तुमचं वजन कमी होणार आहे. इंचेस खूप छान कमी होतात, आपला फॅट कमी होतो, वजन तर कमी होतच राहतं. आपण जेव्हा एक्सरसाइज करतो तर थोडाफार डाएट तर करतोच, नसेल करत तर तुम्ही ॲटलिस्ट खाण्यावरती कंट्रोल करायचं आहे. म्हणजेच बाहेरचं जंक फूड खाणं किंवा तुम्ही घरात ऑइली पदार्थ बनवून खाता, ह्या काही गोष्टी असतील त्या थोड्याशा टाळायच्या. पाण्याचं इंटेक जास्त ठेवणं, चांगली रात्रीची झोप घेणं, अशा थोड्या थोड्या गोष्टी फॉलो केल्या आणि डेली ह्या एक्सरसाइज अर्धा तास जरी केल्या ना तुम्ही, तर त्याचा फायदा तुम्हाला होतोच होतो. घर बसल्या तुम्ही वजन कमी करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं होत नाही तर ऑनलाईन क्लासेस माझे आहेत, तुम्ही जॉईन करू शकता. तर आता काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. काही थोडंसं या पोझिशनला भिंत असेल बाजूला किंवा नसेल तर तुम्ही थोडंसं या पोझिशनला यायचं. पायाला पहिले हलका करून घ्यायचं जस्ट या पोझिशनला. 1 2 3 4. आता ह्या साईजचा राऊंड 4चा केला मी, तुम्ही 10चा करायचा किंवा 20चा करायचा. 1 2 3 4. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करूया. 1 2 3 4. रिव्हर्स राऊंड घेऊया. 1 2 3 4. जस्ट या पोझिशनला केल्याच्या नंतर हात तुम्ही कमरेवरती ठेवा किंवा या पोझिशनला करा. ठीक आहे, जस्ट या पोझिशनलाही करू शकता. 1 2 3 4. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करायची आपल्याला. 1 2 3 4. नेक्स्ट आपल्याला करायचं आहे या पोझिशनमध्ये. 1 2 3 4 5. रिव्हर्स राऊंड घ्यायचा आहे 20चा. 1 2 3 4 5. जस्ट तुम्ही या पोझिशनला 1 2 3 4. Reverse round. 1, 2, 3, 4, 5. मी हे जे पण तुम्हाला 4चे किंवा 5चे असे काउंट करून ह्या मुवमेंट दाखवले आहे, ओव्हरमार्क दाखवले, तुम्हाला हे 20-20चं करायचं आहे आणि सुरुवातीलाच करायचं आहे. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी सिम्पल आहे, तुमचा छान तुमचा मांड्यांचा फॅट आणि तुमच्या पोटाचा फॅट कमी करणारा ही एक्सरसाइज आहे. तर खूप सोपी आहे, तुम्हाला माहिती असेल, पण व्हेरिएशन तुम्हाला दाखवते, पहिलेच सांगितलंय. आता नेक्स्ट पहिली एक्सरसाइज करण्यासाठी मानेला प्रेस करायचं नाहीये, फक्त हात तसे मानेला टच ठेवायचे आहेत, बाकी काहीच करायचं नाहीये. Just start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and then 10. Just हा राऊंड तुम्ही घेतलेला आहे. आता 50चा 50चा हा राऊंड घेतला. याचं व्हेरिएशन तुम्हाला 2 करायचे आहेत, म्हणजेच 50चे असे 2 राऊंड तुमचे ह्या एक्सरसाइजचे झाले पाहिजे. आता जेव्हा आपण ह्या पोझिशनला येतो तर ॲटोमॅटिक आपल्या इथे प्रेशर येतं, ॲटोमॅटिक आपल्या इथे प्रेशर येतं. हाताला जेव्हा आपण अप करतो तेव्हा आपल्या दंडावरती देखील प्रेशर येतं. नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी पूर्ण साईडचा फॅट कमी होतोय आपला, खूप छान. लटकलेले दंड आहेत ते पण आपले कमी होतात, मांड्यांचा फॅट आपला कमी होतो. आता ह्या एक्सरसाइजच्या नंतर आपण दुसरी एक्सरसाइज करतोय. जस्ट वरती एक क्लॅप करायची या पोझिशनला अँड then खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता तुम्ही ही एक्सरसाइज करताना करायचं काय, हाताला असं नाही न्यायचं, ठीक आहे, नुसतं असं असं नाही करायचं. होईल तितकं आपल्याला आपली अप्पर बॉडी वरती खेचायचा प्रयत्न करायचा. हाताने स्ट्रेट, कानाला हात चिपकलेले असतील एवढा आपल्याला प्रयत्न करायचा. जस्ट ह्या पोझिशनला सरळ सरळ बॉडीला वरती न्यायचा प्रयत्न करायचा. हा पण राऊंड 50चा एक आणि 50चे असे 2 राऊंड करायचे आहेत, ठीक आहे. नेक्स्ट काय करायचं, वापस या पोझिशनला हात न्यायचे आणि साईडला फक्त इथे जे फॅट जमा झालेला असतो ना तो कमी करण्यासाठी तुम्हाला साईड टू साईड जस्ट या पोझिशनला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 4, 5, 4, 3, 2 and then relax. हा पण राऊंड 50चा एक दोन राऊंड असे तुम्हाला कंप्लीट करायचे. ही झाली आपली तिसरी एक्सरसाइज. आता आपल्याला नेक्स्ट काय करायचं आहे, या पोझिशनमध्ये हाताला वरती न्यायचं, या पोझिशनमध्ये न्यायचं आणि आपल्याला साईड टू साईड जस्ट पायाला उचलायचं, हाताला मागे न्यायचं. खूप छान इथे आपल्या प्रेशर येतंय आणि साईडहून देखील आपल्याला खूप छान प्रेशर येतंय, मांड्यांवरती पण येतंय. या सगळ्या एक्सरसाइजने फॅट कमी होतो, इंचेस कमी होतात, पण खूप छान आपली बॉडी दिसते आणि बारीक आपण खूप लवकर दिसतो अशा ह्या एक्सरसाइज. म्हणून आपल्याला ह्या करायच्याच करायच्यात. जस्ट स्टार्ट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and then relax. आता हा पण राऊंड 50चा एक 50चे दोन राऊंड कंप्लीट झाले पाहिजे. नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे आपल्याला. जस्ट तुम्ही पायामध्ये हलकंसं अंतर करायचं इथे तुम्हाला आणि इथे आता आपल्याला या पोझिशनमध्ये 1, 2. आता इथे कमरेमध्ये गॅप आहे, तुम्हाला वाकता येत नाहीये, तर तुम्ही इथे काय करायचं आहे, जस्ट या पोझिशनला 1, 2. ठीक आहे, याचं पण व्हेरिएशन मी तुम्हाला दाखवते ही झाल्याच्या नंतर. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेम पोझिशन करायची दुसऱ्या पायाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. And same position आपल्याला इथे करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Relax. आता तुम्हाला वाकता येत नाहीये ना, तर तुम्ही इथे काय करायचं आहे ते तुम्हाला मी दाखवते. जस्ट ह्या पोझिशनला हाताला वरती न्यायचं. 1, 2, जितकं होईल तितकं तुमच्या पायाला तुम्ही खाली आणायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपण जेव्हा मध्ये ह्या पोझिशनला गेलो होतो तर इथे मग याचं व्हेरिएशन आपण कसं करायचं, तर हे बघा, हाताला ह्या पोझिशनला वरती न्यायचं सरळ सरळ आणि then 1, 2, जितकं होईल तितकं तुम्ही हाताला मागे न्यायचं. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. आता ह्या एक्सरसाइज आपण कंप्लीट करून घेतलेल्या आहेत. मस्त 100-100चा राऊंड झालेला आहे. सकाळी खाली पोटाने करत असाल तरी बेस्टच आहे. वेळ नाही तर जेवण झाल्यावरती 2 तासांनी करा, जेवणाच्या अगोदर ती 1 तासांनी करा. छान रिझल्ट तुम्हाला भेटेल या एक्सरसाइजचा. आता लास्टला तुम्हाला जस्ट वापस ही एक मुवमेंट करून घ्यायची आहे. 1, 2, 3, 4, reverse round. 1, 2, 3, 4, 5. Just next ह्या एक्सरसाइज जर तुम्ही डेली केलात ना तर तुम्हाला नक्कीच फायदा भेटेल. तर करून बघा. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.